करण्यासाठी आणि त्यांचं म्हणजे स्त्रीचं या समाजातलं स्थान उंचावण्यासाठी काय करता येईल आपणाला, तर या राजकारणाचं जे क्षेत्र आपणाला मिळालेलं आहे त्या निमित्तानं आपण या राजकारणामध्ये प्रविष्ट व्हावं, थोडाफार सहभाग घ्यावा. भले निवडणुकीला नाही उभा राहिलं तरी हरकत नाही, पण योग्य उमेदवाराला उमेदवार मत द्यावं, आपल्या विचाराच्या महिलांना ग्रामपंचायतीमध्ये निवडून द्यावं. मग जे ज्या काही ग्रामपंचायतीच्या विकास समिती आहेत त्याच्यामध्ये 50% महिला असल्या पाहिजेत, तर आपल्या महिला त्या समितीमध्ये गेल्या पाहिजेत, आपली आपली मतं खंबीर पद्धतीने मांडली पाहिजेत. आणि हे बघा, ग्रामसभेमध्ये गावाच्या विकासाचा अंतिम निर्णय घ्यावा असा सरळ कायदा आहे आणि ते कायद्याचं बंधन आहे. पण दुर्दैव असं की या परंपरेमुळं आमच्या बऱ्याच माता भगिनी ग्रामसभेला जात नाहीत, बोलत नाहीत आणि गेल्यानंतर तिथं अपमान होतो, डावललं जातं, आपलं कोणी लक्षात घेत नाही आणि मग कशाला जाऊन विनाकारण डोक्याला ताप करायचा म्हणून आपण ते टाळतो. माझी विनंती आहे, जरी तुम्हाला ग्रामसभेला नाही जाता आलं तर त्याला एक शासनाने पर्याय निर्माण केला आहे. त्याला पर्याय असा केला आहे की महिला येऊ शकत नाहीत, आल्या तर बोलू शकत नाही, बोललं तर तुम्ही ऐकून घेत नाही, आणि म्हणून हा पर्याय शोधून काढलाय की ग्रामसभेच्या आदल्या दिवशी फक्त महिलांची सभा घ्या, महिलांची ग्रामसभा घेतली, कायद्यानं बंधनकारक आहे आणि तिथं जे महिला मांडतात ते सगळं ग्रामसभेत आलं पाहिजे, हा कायदा आहे. पण दुर्दैव असं की तो कायदा ज्यांच्यासाठी आहे त्यांना माहीत नाही. जे लोक त्याच्यात अंधाधुंदपणा करतात त्याच्याकडे आम्ही डोळेझाक करतो. हे बघा, ग्रामसभेला नाही झालं तर हरकत नाही, पण प्रत्येक वार्डाच्या वार्ड सभेला हजर राहावा आणि आपले प्रश्न मांडा महिलांच्या संदर्भातले. तुम्हाला जे काही पाण्याचं आहे, स्वच्छतेचं आहे, आरोग्यासंदर्भातलं आहे, तिथं लाईट जे जे असेल ते मोकळेपणानं बोलायला शिका, बोललं पाहिजे. बघा, मागितल्याशिवाय जगात काही मिळत नाही, हे पाहिलंय ना आपण. मग वार्ड सभेत हजर राहावा, महिला सभेत हजर राहावा. तिथं कायदा असा आहे, सरपंच जर पुरुष असेल तर नाही सरपंचानं सुद्धा जायचं तिथं, जी दुसरी कोण स्त्री सदस्य असेल ती त्याची प्रमुख असेल त्या मीटिंगमध्ये. आणि सगळ्या महिला, कारण बापयांना घाबरतात, बापय त्याच्या कोण काय म्हणली तिथे बरोबर नंतर त्याचा काटा काढला जातो, त्याच्यावर बर्डन आणलं जातं, नंतर त्रास दिला जातो. आणि म्हणून ही योजना केली आहे, निव्वळ तुमच्यासाठी आहे. आपल्या प्रभाग संघाच्या माध्यमातून एवढ्या महिला तयार झाल्या पाहिजेत की आता महिला सभा आहे नव्हता, महिला सभेला भरपूर महिलांनी उभा हजर राहावा आणि आपले प्रश्न मांडून ते पदरात पाडून घ्या, ज्या काही गरजा असतील त्या. माझी विनंती आहे तुम्हाला, बालसभा घ्या म्हणून सांगितलंय. अंगणवाडीमध्ये, प्राथमिक शाळेमध्ये, कॉलेज हायस्कूलमध्ये तुमचे विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांची सभा व्हावी. आपण आपल्या लेकराचं पालक म्हणून तिथं हजर राहा, तिथं ज्या काही आवश्यकता असतील त्या संदर्भातले प्रश्न, मुद्दे मांडा. लक्षात आलं का बघा.
महिला बचत गट वगैरे असतील आणि कुठले असतील त्यांना एकत्र करा, त्यांचे मुद्दे घ्या आणि मग ग्रामसभा घ्या, असा कायदा केला आहे. त्यामुळं एक वेळ तुम्ही ग्रामसभेत जाऊ नाही शकला तरी सुद्धा ग्रामसभेपर्यंत, दिल्लीपर्यंत तुमचा आवाज जाण्यासाठीची कायदेशीर तरतूद आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, आपण या माध्यमातून या राजकारणातील जे काही अर्थकारण असेल त्याचा जेवढा लाभ उठवता येईल तेवढा उठवून घ्या. मी काय म्हणतो लक्षात आलं का बघा. म्हणजे आता आपण मागं राहून चालणार नाही, चाललंय चालू द्या म्हणून चालणार नाही. आपणाला आता एक दोन पावलं पुढे जावं लागेल. उद्योगामध्ये सुद्धा मला काही गोष्टीचे वैषम्य वाटतं की महिलांनी उद्योग सुरू करायचा म्हणजे लोणचं, पापड, कुरड्या, शेवाया, ह्याच्या पलीकडे काहीच नाही का? बाकी सगळे उद्योग फक्त पुरुषांनी करायचे आणि स्त्रियांना काही करता येत नाही का? मोठी फॅक्टरी उभा करता येत नाही का? 1000-2000 महिलांच्या हाताला काम देता येत नाही का? असे काही उद्योग आहेत का नाही? आणि मग तुम्ही एकदा, माझी विनंती आहे तुम्हाला, जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा उद्योग केंद्र आहे, जावा तिथं. जिल्हा उद्योग केंद्रामध्ये ते त्या साहेबांना भेटा, 10-20 महिला मिळून जावा. साहेब, आम्हाला आमच्या महिलांना उद्योग सुरू करायचे आहे, आमच्या भागामध्ये कुठले कुठले उद्योग करायचे सांगा, त्याची लिस्ट द्या. हे बघा, अगदी काल तुम्हाला पुसावळे साहेब सुद्धा म्हणले, ते उद्योग नाही व्यवसायामध्ये सुद्धा जरी असलं, आता त्या भागामध्ये आमच्या बायका सुद्धा आता ते मोटर दुरुस्त करायला असू दे, नाहीतर लिकेज काढायला असू दे शिकलेले आहेत. आता आम्ही कशात मागे राहणार नाही, त्याच्यामुळे कोणाला अडलेलं असं नाही. त्यांच्याकडनं लिस्ट घ्या, त्यातले कुठले कुठले उद्योग करता येतात बघा. मग माविमा आहे, समाज कल्याण विभाग आहे, किती इतके विभाग आणि इतक्या योजना आहेत, घ्या ना माहिती आणि करूया ना आपण काही ना काहीतरी एक उद्योग की ज्याच्या माध्यमातून आपणाला महिलांना सबला बनता येईल, महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनता येईल, असं काही करता येईल. हे अपेक्षित आहे या ट्रेनिंग बद्दल. लक्षात आलं का बघा. एका दोघीला किंवा मी अध्यक्ष आहे, सगळं मलाच मिळालं पाहिजे, मीच झालं पाहिजे आणि बाकीचे माझ्याकडे मजुरी कामाला आलं पाहिजे, तिच्या दृष्टी ठेवायचे नाही. सगळ्यांना समान वाटा मिळाला पाहिजे, सगळ्यांना समान बरोबर घेऊन जायचं आहे. आता ह्या योजनेचं तर हेच आहे, ब्रीदच आहे की चला सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊया. सरपंचांना सगळ्या लोक गावांना बरोबर घेऊन जायचं आहे, वार्डातल्या सदस्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं आहे, जो जो कोणी नेता असेल त्या नेत्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं आहे. फक्त माझीच प्रगती होईल असा विचार नाही आपण करायचा. ही याच्यामधली अत्यंत आवश्यक बाब आहे, लक्षात आलं का बघा. आणि म्हणून तुम्ही ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी माहिती घ्या, ज्यांच्या ज्यांच्याकडे जे कौशल्य आहे त्या कौशल्याचा वापर करा. कुणाला आधुनिक टेक्नॉलॉजी माहीत आहे, कॉम्प्युटर येत आहे आणि काही गोष्टी आहेत, त्याचाही तुम्ही वापर करून घेऊ शकताय का बघा. ओके, खूप काही आपण 2 दिवसामध्ये पाहिलंय, पण मला थांबू नये म्हणून मी आणखी पुन्हा एकदा बोललो. आपण जाण्या अगोदर एक अभंग म्हणूया.